नमस्कार, Pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात परंडा तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त पैलवान आदेश तिंबोळे यांच्याकडून मजुरांना ब्लँकेट वाटप. मजुरांनी मानले आभार.
फॅमिली सोबत लहान लहान बाळ आहेत आमच्याकडे सगळे. काही आम्ही इकडं रोडच्या कामाला आलो आहेत. तर थंडी पडली आता जास्त, तर आपले पहिलवान आदेश बाबू टिंबोळे त्यांनी आम्हाला ट्रॅक सूट आणि चादर दिली आहेत, त्यांचे आम्ही आभारी आहोत.
आमच्या गावातून कंडारी ते साकत हा रस्ता आज काम डांबरीकरण चालू असताना या गोरगरीब महिलांसाठी किंवा त्यांच्या कुटुंबासाठी त्यांनी आज ब्लँकेट व ट्रॅक शूट ह्याचं वाटप करून त्या गोरगरीब महिलांसाठी थंडीचं बचाव होण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी लहान मुलांसाठी व महिलांसाठी ब्लॅ ट्रॅक शूट वाटप केले आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
आता पाहुयात बातमी विस्ताराने. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त परंडा तालुक्यातील कंडारी येथील पैलवान आदेश तिंबोळे यांच्या वतीने मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी मजुरांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. सध्या कडाक्याची थंडी सुरू झाली असून मजुरीच्या कामासाठी आलेले गोरगरीब मजूर झोपड्या करून थंडीत राहत आहेत. यामुळे आदेश तिंबोळे यांनी माणुसकीचा धर्म पाळत सर्व मजुरांना ब्लँकेटचे वाटप केले. यावेळी कंडारी येथील डॉक्टर दत्तात्रय कदम, हरिश्चंद्र घोगरे, पांडुरंग घोगरे, सागर मोरे, कृष्णा घोगरे, सागर डोके, सचिन तिंबोळे, सिद्धेश्वर भोजने, संतोष तिंबोळे, स्वप्नील पाटील, अतुल बनसोडे, अमर कुरकुट, दादा घोगरे, भैरवनाथ तिंबोळे, संकेत देशमुख यांची उपस्थिती होती.
तुमचं गाव कोणतं आहे?
बुलढाणा.
बुलढाणाचं.
हो, लोणार तालुका.
कधीपासून आहेत तुम्ही?
पंधरा दिवस पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
हो.
आणखीन किती दिवस काम चालणार आहे तुमचं?
अजून सहा महिने काम चालणार आमचं.
सहा महिने. कुटुंबासह आला ना तुम्ही?
हो, आम्ही कुटुंब सहित आलो. लहान लहान फॅमिली सोबत लहान लहान बाळ आहेत आमच्याकडे सगळे. काही आम्ही इकडं रोडच्या कामाला आलो आहेत. तर थंडी पडली आता जास्त, तर आपले पहिलवान आदेश बाबू टिंबोळे त्यांनी आम्हाला ट्रॅक सूट आणि चादर दिली आहेत, त्यांचे आम्ही आभारी आहोत.
तुमचं तुमचं नाव गाव सांगा.
मी दत्तात्रय भीमराव कदम, कंडारी, तालुका परांडा. आमच्या गावचे सुपुत्र श्री आदेश बापू तिंबोळे भाजप समर्थक गोपीनाथ मुंडे यांचे आदर्श घेऊन त्यांनी दहा ते पंधरा वर्षापासून गोरगरिबांसाठी असे भरपूर त्यांनी उपक्रम राबवले. बारा डिसेंबरला गोपीनाथ मुंडे यांचे जन्म ही असल्यामुळं, जन्माष्टमी असल्यामुळं त्यांनी दरवर्षी या कार्यक्रमात भरपूर गोरगरिबांसाठी ब्लँकेट असेल किंवा ट्रॅकशूट, गरिबांना मदत करणे, मुलींच्या प्रत्येक गावातील मुलींच्या लग्नासाठी त्यांचं पाच हजार रुपये मानधन ही दरवर्षी कुठल्याही गावातील मुलगी जन्मली तिच्या नावाने ते पाच हजार रुपये देतात किंवा असं गावातील काही सामाजिक कार्य असेल त्यासाठी त्यांचं भरपूर योगदान असतं. असे आमच्या आदर्श बापू असल्यामुळे त्यांचं भरपूर कार्य दहा ते पंधरा वर्षापर्यंत ते गोरगरिबासाठी आजपर्यंत करत आलेले आहेत. तर आमच्या गावातून कंडारी ते साकत हा रस्ता आज काम डांबरीकरण चालू असताना या गोरगरीब महिलांसाठी किंवा त्यांच्या कुटुंबासाठी त्यांनी आज ब्लँकेट व ट्रॅकशूट ह्याचं वाटप करून त्या गोरगरीब महिलांसाठी थंडीचं बचाव होण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी लहान मुलांसाठी व महिलांसाठी ब्लॅ ट्रॅकशूट वाटप केले आहे.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहत राहण्यासाठी आपल्या Pujyanagrinews चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.